ठरलं तर मग या मालिकेत आता मोठा ट्विस्ट येणार आहे. रविराज आणि प्रतिमा यांच्या पोटी जन्मलेली खरी तन्वी कोण याचा उलगडा अर्जुनसमोर होणार आहे. अर्जुनला sayali हीच खरी तन्वी असल्याचं सत्य समजणार आहे. मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये याचे संकेत मिळत आहेत. आता अर्जुन ही गोष्ट सायलीसह किल्लेदार सुभेदार कुटुंबाला लगेच सांगणार की आपल्या वकिली पेशाला जागून पुरावे शोधणार, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. येणाऱ्या भागात अर्जुन हा किल्लेदारांच्या घरी सुमनला भेटायला आलेला असतो. तो म्हणतो की नाही म्हणजे सुमन काकू तुम्हाला मानलं पाहिजे, प्रियाच तन्वी आहे हे तुम्ही ओळखलत ना, सिम्पली ग्रेट, असं म्हणत अर्जुन सुमनकडून गोष्ट वदवून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावर सुमन म्हणते, अरे सोप्पं आहे, तन्वीच्या उजव्या पायावर जन्मखूण नाहीये का, त्यावरूनच तर ओळखलं, असं सुमन भाबडेपणाने सांगून जाते. त्यावर अर्जुन साशंक होतो आणि आता काहीही करून ती जन्मखूण बघायलाच हवी असं मनात म्हणताच प्रोमोच्या सुरुवातीच्या भागात ऐकू येतं. पुढच्या टप्प्यात अर्जुन आपल्या घरी खोलीत आलेला दिसतो. त्यावेळी sayali बेडवर झोपलेली असते, मात्र अंथरुणात चादरीतून तिचे पाय डोकावत असतात. ते अर्जुनला दिसतं आणि तो हैराण होतो, कारण सायलीच्या पायावर एक जन्मखूण असते. हा भाग बुधवार अठरा सप्टेंबर रोजी साडेआठ वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.